मी धावायची बघ, घराच्या दिशेने मी धावायची बघ. हे बघ, हे घर माझ्या नजरेच्या टप्प्यात भरायचं, हरणासारखी मी पावलं उचलायची बघ. घर माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये भरायचं पोरी, हे पोरी. आणि घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे, माझा बाप घरामध्ये आहे. मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा, आबा, आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच मला कानात अगोदर विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग? पोरी तू चांगली तर आहेस ना ग? तेव्हा आबाच्या गळ्यात पडत, आबाच्या गळ्यात पडत मी माझ्या आबाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे, आबा, आबा सगळं काही चांगलं आहे, आबा तुमची आठवण आली म्हणून आले, आबा, आबा तुमची आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घे, हे माझ्या हातातल्या पिशव्या घे, माझ्या हातातल्या पिशव्या घे. अंगणातूनच माझा बाप माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आले की ग आपली, पोर आले की ग आपली. हे माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती जाताच जेवणाच्या ताटावरची माझी आई, जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा, हे पळत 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 माझ्या जवळ यायची. हे हे भाकरीचा तुकडा पाण्यामध्ये बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, हे माझ्यावरून ओवाळायची आणि तो तुकडा इकडं इकडं टाकून देत मला म्हणायची, पोरी, हे पोरी जरा गाल पुढं कर की ग पोरी, गाल पुढं कर की. हे आणि मी गाल पुढं करताच, मी गाल पुढं करताच माझ्या गालावरून आपली आटी बोट फिरवायची आणि ती आटी बोट आपल्या कपाळावर कडा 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 मोडायची आणि मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, हे पोरी चल. पोरी 25 वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, ए पोरी, 25 वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, ए 25 वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे पोरी. पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. हे पोरी, अंगणातून जरी मी हाक दिली, अंगणातून जरी मी हाक दिली आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर येत नाही पोरी. हे पोरी, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर येत नाही. माझ्या हातातल्या पिशव्या घेत मला आता विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस ग? हे अंगणातून माझ्या आईला आता माझा बाप हाक देत नाही. अगं ऐकलंस का ग, पोर आली की आपली. हे? जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता बाहेर येत नाही. आईच्या हातातला तो तांब्या आता मला दिसत नाही, भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही, आणि आईची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाही पोरी. ए पोरी, आईची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी, माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग पोरी, पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग पोरी, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत पोरी, काळीज माझं चर्र करत. ए बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना, बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना बापाला जरा गरम पाण्यानं या हातानं आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना एखादा घास या हातानं बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं. हे पोरी, आज लाखो रुपये आहेत बघ पोरी आपल्याकडे. अखंड गावाला पंच पकवानाचं जेवण घालू शकते बघ पोरी. ए पोरी, अखंड गावाला पंच पकवानाचं जेवण घालू शकते बघ पोरी, पण एखादा घास हे एखादा घास त्या बापाच्या फोटो जवळ जर धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशीस ग पोरी, पोरी कशीस? भिंतीवरची आई आता खाली येऊन माझ्या गालावरून हात नाही फिरवणार आणि आपली आटीपोट आपल्या कपाळावरती आता कडाकडा नाही म्हणणार. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर. 10 मिनिटात व्याख्यान संपवतो, पण नालायकानो नीट ऐका, ढोंगी पापी आहोत आम्ही. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर, जर जगण मरण एका श्वासाचं अंतर. पोरा, या माऊलींच्या मंदिरात आणि तुकोबारायांच्या मंदिरात उभं राहून एक सत्य तुला सांगतो बघ पोरा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे पोरानो, तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला की भिंतीवरचा बाप आणि आई खाली येत नाही पोरा, आणि भिंतीवरचा बाप तुला कधीच मिठीत घेत नाही पोरा, मिठीत घेत नाही. ए पोरी, उद्या शिकून डॉक्टर होशील, इंजिनियर होशील, वकील होशील, लाखो आणि करोडो रुपये कमावशील आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस, त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस, तर तो शिर्डीचा साईबाबा तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार बाग. आणि म्हणून या अध्यात्माच्या मंडपात सांगतोय, आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे पोरा. ए पोरा, अरे आम्ही ढोंगी निघालो, आम्ही पापी निघालो र. ए पोरा, आम्ही महिना महिना तिरुपतीला काय गेलो, केस मुंडन काय करून आलो, महालक्ष्मीला कोल्हापूरला काय गेलो, अरे नऊ नऊ दिवस उपवास काय केलं, पायामध्ये चप्पल काय नाही घातला, अरे आम्ही एकादशी काय केली, आम्ही अंगारकी काय केली, आणि जन्म दिलेला आई आणि बापच आम्हाला कळाला नाही. अरे तो तुझ्या जीवनावरती, अरे ज्याला आई बाप कळाला नाही त्याला गाभाऱ्यातला देव कसा प्रसन्न होणार? अरे उगाच काहीतरी बोलत नाही. इथं तुकोबारायांचा दाखला आहे बा, माझ्या तुकोबा सांगितलाय, ए माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी, त्याने न जावे तीर्थाशी. अरे कुठल्याही मंदिरात नाही गेला तर चालेल, पण पोरा घरामध्ये तुझा बाप आहे बघ, ए तो तुझा देव आहे बघ, घरामध्ये तुझी आई आहे बघ, ती तुझी देवी आहे बघ. अरे ढोंग्यानो.